नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सुनेचे स्त्रीधन सासऱ्याने लावले व्याजी धंदाला. उद्योजक सूर्यकांत तथा सुरेश शेठ पाटील यांच्या विरुद्ध सुनेचे गंभीर आरोप. हॉटेल गोमंतकचे मालक उद्योजक सुरेश जोमा पाटील यांच्या विरुद्ध सून प्रज्ञा अमर पाटील हिने हॉटेल साई सहारा येथे पत्रकार परिषद घेऊन आपली करुण कहाणी सांगितली. सासऱ्याने केलेला अत्याचार, त्याचप्रमाणे नवऱ्याने केलेल्या अत्याचाराची करुण कहाणी प्रसार माध्यमासमोर मांडली. 2013ला लग्न झाल्यापासून आजपर्यंत सतत नवरा अमर पाटील, सासरे सूर्यकांत उर्फ सुरेश पाटील, सासू लक्ष्मी पाटील, दीर भरत पाटील ही मंडळी दागिने आणि पैशांसाठी प्रज्ञाच्या मागे तगादा लावत आहेत. लग्नात प्रज्ञाला दिलेला 1 किलो सोन्याचे स्त्रीधन आणि आत्तापर्यंत दिलेली 23 लाखाची रोख रक्कम सुरेश जोमा पाटील म्हणजे प्रज्ञाचे सासरा यांनी व्याजी धंद्यासाठी लावलं असल्याचे प्रज्ञा हिने प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. या अगोदर पैशासाठी आणि दागिन्यांसाठी अनेक वेळा मारहाण व जीवे मारण्याची धमकी सासरच्या मंडळीकडून दिली जात असे असंही प्रज्ञा हिने सांगितले. पुढे तिने 26 मार्च 2025 रोजी देखील तिला मारहाण करून धमकी दिली की पोलीस माझ्यासोबत आहेत, तू माझं काही वाकडं करू शकत नाही. तसेच घरातून निघून जाण्यासाठीही जबरदस्ती देखील केली. याबाबत देखील पेण पोलीस ठाण्यात 28 मार्च रोजी प्रज्ञा हिने अर्ज केले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे नियम आणि कायदे कानून एवढे कडक असताना सासरा नवरा बळजबरीने पैसे मागू ते पैसे व्याजी लावत असतील तर ही बाब खूप गंभीर आहे. याकडे पोलीस यंत्रणेने देखील गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. प्रज्ञा अमर पाटील हिने पत्रकार परिषदेमध्ये मांडलेली करुण कहाणी तिच्या शब्दात ऐकायची आहे. आता जे एक पत्रकार परिषद झालेली आहे, बडे घडे कोकलवासे म्हणतात तसा प्रकार आहे. पेणचा एक नावाजलेल्या उद्योगपतीची करामत त्यांच्या सुनबाईंनी सांगितलेली आहे. जो उद्योगपती स्वतः, असं त्यांचं म्हणणं आहे की त्या व्याजाचा धंदा करतात आणि व्याजाच्या धंद्याला सून पैसे पुरवत नाही म्हणून सुनेला घरातून काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि त्या महिलेनी सर्व म्हणजे पोलीस असो प्रशासनाच्या सगळे दरवाजे वाजवलेत, परंतु तो काय दरवाजा काय खुला झाला नाही, म्हणून आज त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. तर आपण बोलणार आहोत प्रज्ञा पाटील यांच्याशी. मॅडम, नक्की काय प्रकार आहेत?
मी गेल्या 2013मध्ये माझं लग्न झालं आणि तेव्हापासून माझ्या सासू सासरे आणि माझ्या नंदेच्या फॅमिलीकडून मला पैशांची मागणी करतात आणि ते मी सगळं पुरवल्यानंतरही त्यांनी माझ्यावरती अन्याय करतायत आणि मला मारहाण करून घरात हाकलून प्रयत्न करतायत. हे मी कंप्लेंटही करून माझा काही कंप्लेंटवर काही इफेक्ट होत नाही आहे. इव्हन मी सगळं काय केली आहे, SPकडे गेली आहे, सगळ्यांकडे गेली आहे, पण माझ्यावरती काहीही त्यांनी कोणता हे घेतलेलं, ॲक्शन काय त्याच्यावरती घेतलेली नाही.
मॅडम, तुम्ही आता प्रेस कॉन्फरन्स म्हणता व्याजाचा धंदा म्हणजे काय प्रकार आहे हा?
ते मी गेल्या लग्न झाल्यापासून मी त्यांना दागिने पुरवते. इव्हन माझ्या लग्नामध्ये 1 किलो मला सोना दिलेला आहे, पण ते मी त्यांना देऊन ते बँकेमध्ये दागिने ठेवून ते त्याचे पैसे काढतात आणि हे व्याजाने लोकांना देतात आणि 11-11, 12-12 टक्क्यांनी लोकांना व्याज देतात. व्याज दिल्यामुळे लोकांनी जेव्हा ते रिटर्न करत नाही तेव्हा ते त्या लोकांना मारतात. इव्हन गाळ्यांमध्ये टाकून त्यांना 2-2 दिवस बंद करतात आणि तिथेही त्यांना मारतात. असं प्रकरण त्यांचं वारंवार चालू आहे.
तुमच्या निदर्शनास बँकेत दागिने ठेवतात हे केव्हा आले?
लग्न झाल्यानंतर 1 वर्षानंतर मला समजलं का हे बँकेत दागिने ठेवतात. कारण का मी माझ्या घरी जायला कधी त्यांच्याकडनं दागिने मागितले, कधी नाही, माझ्या घरी फंक्शन असलं किंवा काय असलं दागिने मागितले तर ते बोलायचे का नाही आमच्याकडे आता नाही, आम्ही बँकेत ठेवलेत, आम्ही नंतर देऊ. पण जसं मी त्यांचं सकाळी शिवी देण्याचं प्रकरण ऐकायची, म्हणजे माझा सासरा शिवीगाली करायचा, सगळ्यांकडे जाऊन पैसे मागण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे जिथे मी त्यांच्याबरोबर कधी फिरायला गेली तर हे वारंवार तिथे खाली उतरून समोरच्याकडनं पैसे मागणं आणि शिवीगाली. नंतर मला समजलं का यांचा व्याजाचा धंदा आहे आणि 11% पैसे देत आहेत आणि कोणी पैसे नाही दिल्यानंतर त्यांना मारहाण करून कुठेतरी बंद करून या त्यांच्या घरी 24 तास बसून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न.
तुमच्या मुलांची कस्टडी तुमच्याकडेच आहे?
हो.
दोन्ही मुलं म्हणजे शाळेत स्कूलमध्ये जातात?
हो, स्कूलमध्ये जातात, पण आता गेल्या 5-6 महिन्यापासून ते आम्हाला त्रास देतात. ॲक्च्युली माझा छोटा मुलगा कोनायसिसला जातो आणि मोठा मुलगा ट्री हाऊसला जातो. पण मुलांच्या मागेही कोणाला तरी पाठवणार, त्रास देणार. आता माझ्या मुलांच्या जीवावरही भीती असल्यामुळे मी त्यांना स्कूलला गेल्या 5-6 महिने त्यांनाही मला पाठवता येत नाही आहे. कारण का त्यांनाही तिथे जाऊन त्रास देणे किंवा मुलांना स्कूलमधनं मधीतूनच बाहेर काढून बोलवणे आणि मग भेटणे, हे सर्व प्रकरण त्यांचे चालू असतं.
हे त्रास कोण कोण देतात?
माझा नवरा अमर पाटील, सुरेश पाटील आणि माझा दीर आणि माझी नणंदही कधी कधी असते तशा त्याच्यात सामील. ती तुर्भ्याला राहते आणि हर्षदा पाटील म्हणून नाव आहे.
प्रज्ञा अमर पाटील यांची आता प्रेस कॉन्फरन्स झाली. त्यांनी म्हटलं आहे की माझी पोलीस स्टेशनला तक्रार घेतली जात नाही आणि मला दाद दिली नाही. नक्की काय प्रकार आहे?
तक्रारदार प्रज्ञा अमर पाटील यांची ऑलरेडी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल आहे. दिनांक 2 ऑगस्ट 2024ला आम्ही तक्रार दाखल करून घेतलेली आहे. सेक्शन 85, सेक्शन 75, 115, 352, 351, 351 इन ब्रॅकेट 3 आणि 3(5) म्हणजे जुने कलम 498 या कलमाखाली नवीन कलम BNS खाली हा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये एकूण 5 आरोपी आहे. 5 आरोपींना आम्ही नोटीस दिलेली आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास होऊन माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र देखील दाखल करण्यात आले, ते पण ह्याच महिन्यात दाखल करण्यात आलेले आहे. प्रज्ञा अमर पाटील यांनी काल एक अर्ज आणून दिलेला आहे. त्या अर्जामधलं सर्व जे घटनाक्रम दिलेला आहे, जे तक्रार केलेली आहे, ती त्याच तक्रारी संदर्भात आहे, ज्याच्या अगोदर याच्या अगोदर त्याचं दोषारोपपत्र गेलेलं आहे. आणि त्यांनी जे तक्रार केलेली आहे की त्याच्यामध्ये त्यांना मारहाण वगैरे केलेली, त्या संदर्भात त्यांनी जो अर्ज केलेला आहे त्या संदर्भात त्यांनी पोलीस स्टेशनला कुठलाही तक्रार दिली नाही. काल रोजी त्यांनी अर्ज आणून दाखल केलेला आहे. त्या अर्जाची आम्ही चौकशी करून योग्य ती कारवाई करणार आहोत.
यासह इतर घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद.